नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण सोयाबीनच्या पिकावरील सध्या कीड व्यवस्थापन बघणार आहोत. बऱ्याच शेतकऱ्याच्या शे शेतामध्ये पिवळी सोयाबीन पडलेली आहे, तर त्यावर उपाय काय आणि त्याचं नियोजन कसं करायचं याविषयी आपण बघणार आहोत. तर आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण याविषयी माहिती देणार आहोत.
सोयाबीन पिवळं का पडतंय?
बघ, सध्याच्या काळामध्ये सोयाबीन चांगल्या प्रकारे आलेले आहेत आणि सध्या काय झालं आहे, सोयाबीनवर रोग येतो अशा प्रकारे. हा पिवळा रोग आहे, हा येलो मोझॅक हा व्हायरस. काही शेतकऱ्यांना वाटतं की बाबा ह्या व्हायरसच आहे, असं पिवळं जर पानं पडले म्हणजे काहींच्या शेतामध्ये पिवळसर दुसरे बी कारणं असू शकतात, हे व्हायरसच आहे असं होऊ शकत नाही. कारण की ज्या क्षेत्रा शेतामध्ये चुनखडक असेल तिथं पण हा असं दिसतंय, पण त्यावेळेस आपल्या पिकाला काही घटकांची कमतरता असल्यामुळं असे पिवळसरपणा दिसतो. तर हा काय प्रत्येकाच्या शेतामध्ये येतो असं नाही. आणि ह्याचं नियोजन करायचं असेल आपल्याला, जर ह्याचं होण्यापासून टाळायचं असेल तर आपण सुरुवातीला आपल्या पिकाची निवड करताना ज्यावेळेस बियाणं आपण निवड करायची त्यावेळेस आपण वेगवेगळे बियाणांची निवड करायला पाहिजे. अनेक व्हरायटीच्या बॅग आहेत, त्या आपलं जर शा जास्त क्षेत्र असेल तर आपण एक दोन व्हरायट्या बदलून बदलून लावल्या पाहिजे. ज्याचं पाच एकर क्षेत्र आहे तर त्यांनी तीन दोन तीन व्हरायट्या चेंज करून दोन दोन एकर दीड दीड एकरमध्ये प्रमाणात वेगवेगळ्या बॅग लावायला पाहिजे. तर मग काय होतं आहे त्यावेळेस आपण ज्यावेळेस पेरणी करतो किंवा बिया बियाणं लागवड करीत असतो त्यावेळेस बीज प्रक्रिया करणं महत्त्वाचं असतं आहे. आपण त्यावेळेस सुरुवातीला बीज प्रक्रिया आणि चांगल्या बियाणांचे निवड करणं ह्या दोन गोष्टी सुरुवातीला महत्त्वाच्या आहेत. तर हे झालं आपण बियाणंचं. पण ज्यावेळेस आपण लागवड केल्याच्यानंतर आपण असं काही जागेवर दिसलं म्हणजे हा हा व्हायरसच आहे असं नाही, तर आपल्या काही कमतरतेमुळे बी घटकामुळं होतं. तर त्यावेळेस काय करायचं, आपण आपली सोयाबीन पिवळी पडली असेल तर आपल्याला सोयाबीन फवारायची असेल तर आपण एकोणीस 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 शंभर ग्रॅम घेऊ शकता, मायक्रोन्यूटन वीस ग्रॅम घेऊ शकता आणि चिलेटेड फेरस जे बारा टक्के ई डी टीमध्ये असतं ते आपण पंधरा ग्रॅम याप्रमाणे घेऊ शकता. तर याची फवारणी केल्याच्यानंतर आपले जर ज्या शेतामध्ये पिवळसरपणा आलेला आहे तो कमी होऊन जाईल. सोयाबीन जर पिवळी पडली असेल तर आपण युरिया खत न टाकता अमोनियम सल्फेट वीस ते पंचवीस किलो आपण एकरी टाकू शकता. त्याने आपला जे काही युरियाच्या ऐवजी ते वापरा, म्हणजे चांगल्या प्रकारे आपली सोयाबीन हिरवीगार होईल. तर अशा प्रकारे आपल्या पीक हिरवं करण्यासाठी आपण हे वापरू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे याला उपाय काय आहे, तर ह्याला उपायच नाही. गोष्ट म्हणजे ह्याला आपण शेतातून पहिली गोष्ट ह्याला पै शेतातून आपल्या उपटणे, बांधाच्या बाहेर नेणे आपल्या आणि त्याला खड्डा करून पुरणे, कारण की हा व्हायरसला उपाय नाही. हा जर व्हायरस झाला तर आपलं एक झाड असेल तर ते लवकरात लवकर आपण बघून बघून लगेचच आपल्या शेतातून बाहेर काढणे, उपटून खड चांगला मोठा खड्डा करून थोडा त्याला बुजून टाकणे, कारण की हा लगेचच पसरत असतो, सगळ्या क्षेत्रामध्ये आपल्या पसरतोय पसरत असतोय, त्यामुळे लवकर ह्याला आपला पर्याय हाच आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण शेतीमध्ये गेलं पाहिजे, प्रति मग दररोजच शेतीमध्ये गेलं पाहिजे. बरेच शेतकरी घरी बसल्या बसल्या किंवा मग काही जणं म्हणतात की बाबा दुसऱ्या शेतात आला, आपल्या शेतात नाही, आणखी चार दिवसाला आठ दिवसाला येडा करतात. पण शेतीमध्ये गेल्याशिवाय आपल्याला शेत शेतामध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला काम सांगत असते. झाडं झाडाची निगराणी आपण महत्त्वाचं आहे.
पर प्रोपेक्स.
झाडाकडं लक्ष दिल्याच्या नंतर आपल्याला सांगते की मला पीक सांगते की बाबा मला हे कमी आहे, खत कमी आहे, औषध कमी आहे, हे रोग यायला आहे माझ्यावर. त्यामुळं आपण शेतात गेलं पाहिजे, शेताला बोललं पाहिजे, झाडाला बोललं पाहिजे, कारण की आपल्याला झाड बोलतं आहे, गेल्याच्या नंतर बोलतं आहे, अगोदर बोलत नसतं आहे. तिथं गेल्याच्या नंतर आपल्याला झाड सांगतं आहे हे कमी आहे मला म्हणून पाणी द्या, खत द्या. मग तसं आपण जा गेलं पाहिजे, झाडाशी बोललं पाहिजे, मग त्यावेळेस आपल्याला सांगा आणि त्या पद्धतीने आपण नियोजन केलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे याला फवारणी आपण नागार्जुनचं
प्रोपेक्स सुपर.
म्हणून औषध आहे ते फवारू शकता. आता हे सांगायचं म्हणजे बऱ्याच शेतकऱ्याला की बाबा त्यामध्ये घटक माहिती नसतात म्हणून त्यांना असे औषधं सांगावं लागते. सिजिंटाचं आलिका हे औषध, लॅम्बडोसायथ्रिन म्हणून यामध्ये घटक आहे ते एक वापरू शकता. आणि तिसरं म्हणजे आपण बाहेरचं सोलोमन हे पण वापरू शकता. ह्यांचा चांगल्या प्रकारे रिझल्ट आहे. पहिली गोष्ट म्हणजे सुरुवातीला आपण ह्या झाडांना, पिवळसर पडलेल्या झाडांना अगोदर लवकरात लवकर उचलून आपल्या शेताच्या बाहेर जाऊन बांधाव पुरून टाकणे, कारण की आपण जर तसंच टाकलं बांधाव तर दुसऱ्या शेतकऱ्याच्या किंवा आपल्या शेतात परत ते किटाणू जे व्हायरस आहे ते परत आपल्या शेतात येऊ शकेल. त्यामुळं आपण पुरून टाकणे आणि फवारणी चांगल्या पद्धतीने करणे. तर माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि दुसऱ्याही शेतकऱ्यांना याविषयी माहिती होईल त्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.